नमस्कार मंडळी, कसे आहात? Nanand_Vahini's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी पुन्हा घेऊन आलो आहे नवीन रेसिपी, पाकातील बोरं. पाकातील बोरं म्हणजेच साखरेच्या पाकात किंवा गुळाच्या पाकात बनवलेली बोरं. चला तर मग आपण करूया सुरुवात. सर्वप्रथम आपल्याला एक कढई घ्यायची आहे, त्यात थोडं पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एक वाटीभर बोरं, सुकवलेली बोरं त्या पाण्यात घालूया आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी त्यांना पाण्यात छान भिजवून घेऊया. आपण ही रेसिपी खूप झटपट करणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपले बोरं पाहूया. बघा, आपल्या बोरांची ही साईज मोठी झालेली आहे. आता आपण त्यांना एका चाळणीत काढून घेऊया आणि त्यापुढील कृती करूया. आपण हे बोरं आधीच वाफवून घेणार आहोत, म्हणजेच आपल्याला बोरं भिजवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. काही वेळा रात्रभर बोरं भिजत ठेवली तरच ते पाकात मुरतात. त्याप्रमाणे आपण बोरांना छान असं पाण्यातून उकडून घेऊया, म्हणजे आपल्या बोरांमध्ये पाक पूर्णपणे जाईल आणि आपल्याला लहानपणीची आठवण येईल. म्हणजे आपण जेव्हा शाळेत होतो तेव्हा शाळेच्या बाहेर नेहमी पाके पाकातील बोरं आपल्याला मिळायची, कुठेही असो. आणि ही एक महाराष्ट्रीयन आणि मेन म्हणजे पारंपरिक पद्धतीची रेसिपी आहे, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा. आणि प्र कुणा असं एकही व्यक्ती नाही आहे ज्याला बोरं आवडत नाही, त्यामुळे बोरांचा सीझन आला की बोरं घ्या, त्यांना वाळवा. आणि बोरांचा सीझन नसताना म्हणजे पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात छान असं पाकातील बोरं एन्जॉय करा. बघा, आपल्याला पाक पाणी गरम झाल्यानंतर आपण त्यात बोरं टाकून दिली आणि त्यांना छान उकडी काढून घेऊया. आपण बोरांना डायरेक्ट कुकरमध्ये शिट्टी देखील घेऊ शकतो, त्यामुळे देखील आपले बोरं मऊ पडतात आणि त्यात आपला पाक हा पुरेसा मुरतो. आता आपण दोन मिनटासाठी लीड बंद करून घेऊया. बघा, दोन मिनटानंतर आपल्या बोरांचा रंग देखील बदललेला आहे, म्हणजेच आपले बोरं पूर्णपणे शिजून तयार आहेत, म्हणजे पूर्णपणे वाफून गेलेले आहेत. आता आपण पुन्हा एकदा चाळणीच्या साहाय्याने त्यांना गाळून घेऊया, त्यातलं पाणी वेगळं करून घेऊया आणि पाक बनवायला सुरुवात करूया. पाक बनवण्यासाठी आम्ही इथे गुळाचा वापर करतोय, तुम्ही हवं तर साखर देखील वापरू शकतात. आम्ही पुन्हा त्याच कढईमध्ये दोन चमचे तूप घातलं, साजूक तूप वापरलेलं आहे. तूप मस्तपैकी गरम झालं की मग आपण त्यात गूळ घालूया. साधारणतः वाटीभर बोरं होती, त्यामुळे अर्ध वाटी गूळ घातलेला आहे. जास्तही गूळ घालायचा नाही आहे, जेणेकरून आपली जी बोरं आहेत ती एकदमच गोड होतील, म्हणजे बोरांची जी चव आहे आंबट अशी ती आपल्याला त्यात लागणार नाही. त्यामुळे आपण अर्धीच वाटी गूळ घालायचा आहे आणि छान असा पाक तयार करून घ्यायचा आहे.
खूप साधी आणि सोपी पद्धती तिची रेसिपी आम्ही बनवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि याच पद्धतीने पाकातील बोरं करा. बघा आता पाक देखील आपला होतोय आणि पाकाच्या अशा तारे तुटायला लागल्या. आपल्याला जास्त पक्काही पाक करायचा नाही आहे, जेणेकरून आपलं आपण जे बोरं त्यात घालू त्यानंतर ते बोरं निघणारच नाही, म्हणून आपल्याला फक्त एक तारे पाक तयार करायचा आहे. आणि त्यात आपण जी बोरं गाळणीत काढून घेतली होती ती घालून छान मिक्स करून घेऊया. आज पाकातील बोरं बनवण्याचा उद्देश म्हणजे आज एकादशी आहे आणि उपवासाला पाकातील बोरं चालतात, त्यामुळे एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. बघा आपली पाकातील बोरं तयार आहेत. चला तर मग आता आपण त्याची प्लेटिंग करूया. वा बघा किती सुंदर आणि लागायला मस्त असे आंबट गोड असे आपली पाकातील बोरं झालेली आहेत. आमची पाकातील बोरं बनवण्याची साधी सोपी आणि झटपट पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा प्रतिसाद आमच्यासाठी खूप मोलाचा आहे. Thank you for watching.